DARYAPUR तालुक्यामध्ये गेल्या अठ्ठेचाळीस तास मधून मधून एकसारखा पाऊस पडत असताना तो पाऊस शेतकऱ्यांच्या शेतामध्ये मुरोनी असल्यामुळे शेतकरी आनंदित होता. पाऊसही सुरू होता, पण त्या पावसाचा त्रास नव्हता, तो हानिकारक नव्हता. मात्र विविध नद्यांच्या धरणाच्या पलीकडे जास्त अतिवृष्टी झाल्याने तालुक्यामधील तीन चार ज्या नद्या तालुक्यातून वाहतात अशा नद्यांना महापूर आला. त्यामध्ये प्रामुख्याने तालुक्यातून वाहून जाणारी चंद्रभागा तसेच पूर्णा नदी आणि शहानूर आदी नद्यांना विविध ठिकाणचे धरणाचे दरवाजे सोडल्याने सर्व नद्यांना महापूर आला आणि त्यामध्ये शेतकऱ्यांची खूप मोठी हानी झाली आहे. शेतात सर्वत्र पाऊस अति झाल्याने नव्हे तर धरणाचे पाणी सोडल्याने सर्व शेतात पाणीच पाणी झाले. पर्यायाने पुन्हा शेतकऱ्याचे नुकसान झालेले आहे. काही शेतकऱ्यांची शेती खरडून गेली तर काही ठिकाणी पाणीच पाणी असल्याने तूर जळून गेल्याने खूप मोठी हानी झाली आहे. तेव्हा शेतकऱ्यांच्या शेताचे काय नुकसान झाले त्याचे त्याचा सर्वे करून योग्य तो मोबदला शेतकऱ्यांना मिळावा अशी मागणी शिवसेनासह संपर्क नेते गजानन वाकोडे यांनी केले असून लवकरच ते तहसीलदार यांना सक्षम भेटून निवेदन सादर करण्यात असल्याचे त्यांनी सांगितले.